Hi guys, welcome to my channel मामी भाची ब्लॉग. तर आज नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे नवमीचा दिवस. तर आज इथे देवीसाठी नैवेद्य करणार होते. म्हटल्या जाते की देवीचे नऊ दिवस उपवास असतात. खास देवीचा नैवेद्य करणार होते. चणेपुरीचा आज बेत होता. इथे चणचणे बॉईल करून घेतलेले होते. माझाही अष्टमीचा निरंकाळ उपवास झालेला होता, तर आज मी सुद्धा उपवास सोडणार होते. बाकी नऊ दिवस मी उपवास करत नाही, फक्त अष्टमीचा एक निरंकाळ उपवास करते. तर इकडे मसाला वगैरे भाजण्यासाठी घेतला होता. सुरुवातीला इथे थोडी कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये थोडं अर्धवाटी वगैरे रवा मिक्स केलेला आहे. चिमटभर साखर टाकायची आणि थोडं मीठ टाकून छान असा गोळा त्याचा करून घेतलेला होता. थोडा घट्टसर गोळा केलेला होता, जेणेकरून तो छान मुरेल आणि पुऱ्यासुद्धा खूप मस्त होतात त्याच्या. इकडे मसाला भाजून घेतलेला आहे, खोबरं वगैरे, कांदा छान भाजून घेतलेला होता. मोठे तीन कांदे घेतलेले होते, थोडी चण्याची डाळ घेतलेली होती. आता हे सगळे एकत्र जिन्नस करून छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेले होते. सुरुवातीला कांदा खोबरं वगैरे काढलेलं होतं, त्यानंतर थोडा कांदा होता, टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर त्यामध्ये ॲड करून घेतलेली होती. हे सगळं पेस्ट याची काढली होती. तर इकडे आपला गोळासुद्धा छान मुरत होता. आता ही नवीन कढई आणलेली होती, तर यामध्ये आज भाजी करण्याची पहिलीच वेळ होती. भाजी करण्याची सुद्धा मला खूप एक्साइटमेंट होती. इथे दोन पळी मी तेल टाकून घेतलेलं होतं. छान ग-, तेल गरम झाल्यावर तमालपत्र टाकलेलं आहे यामध्ये. नंतर जी पेस्ट केलेली होती आपण मसाल्याची, ती सगळे यामध्ये ॲड केलेली आहे. मंद आचेवर हे सगळे पदार्थ छान तेल सुटतपर्यंत हलवून घ्यावं लागत होते, कारण कढईला ते स्टीलची कढई असल्यामुळे ही लगेच तळायला लागते. सकाळचीच घाई होती स्वयंपाकाची, त्यामुळे इकडे दुसऱ्या बाजूला गॅसवर कढई ठेवलेली होती. त्यामध्ये थोडं दोन चम्मच तूप टाकलेलं होतं, ते छान गरम झालं. त्यानंतर रवा यामध्ये टाकलेला होता. तर इथे आज हलव्याचा सुद्धा बेत होता. छान हा सुद्धा बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून चालू होता. नंतर यामध्ये इकडे कोरडे मसाले टाकलेले होते, भाजीमध्ये टाकण्यासाठी काढले होते. तिखट मीठ वगैरे, हळद, थोडा गरम मसाला यामध्ये ॲड केला होता, धणेपूड वगैरे टाकलेली होती. तर आता इथे हे सतत हलवत राहावं लागत होतं, तळायला लागत होतं त्यामुळे. तर एका बाजूला इकडे मसालासुद्धा शिजत होता, ते झाकून ठेवल्यानंतर इकडे काही वेळ लक्ष मला इकडे हलव्याकडे द्यावं लागत होतं. तर आपल्या इकडे हलवासुद्धा छान बारीक आचेवर भाजला जात होता. त्यानंतर इकडे बॉईल केलेले चणे होते, जे मी कुकरमध्ये आधीच लावून घेतलेले होते. दोन शिट्ट्या आल्यानंतर चणे छान असे मऊ झालेले होते. तर हे मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. इकडे बघू शकता रवासुद्धा छान असा लाल झालेला होता. घरामध्ये रव्याचा छान सुगंध असा दरवळत होता. त्यानंतर यामध्ये थोडी साखर ॲड केली, चिमटभर मीठ टाकलेलं होतं. नंतर छान पाणी टाकून पाहिजे त्या प्रमाणानुसार पाणी यामध्ये टाकायचं. खूप छान असा हल रवा झालेला होता, हलवा झालेला होता आपला. थोडं मीठ टाकल्यानंतर इकडे ड्रायफ्रूट्स वगैरे काढलेले होते, काजू बदाम घेतलेले होते. त्यानंतर वेलचीसुद्धा बारीक करून घेतलेली होती, नंतर तीसुद्धा यामध्ये मिक्स करून घेतली.
छान असा आपला हलवा तयार आहे. खूप जास्त पातळ असा केलेला नव्हता किंवा एकदम घट्टसरही नव्हता, छान असा मऊसर आपला हलवा इथे झालेला होता. नंतर तो झाकून ठेवला आणि इकडे चण्याच्या भाजीकडे पुन्हा लक्ष दिलं तर छान आपले चणेसुद्धा यामध्ये मुरलेले होते. नंतर थोडं पाणी यामध्ये टाकून घेतलं, अर्धा ते पाऊण ग्लास पाणी यामध्ये मी ॲड केलं. खूप एकदम पातळ करायचं नव्हतं किंवा एकदम ग्रेव्हीचीसुद्धा भाजी करायची नव्हती, कारण ही पुरीसोबत खायची होती. तर इकडे पुरी मशीनवर पुऱ्यासुद्धा मी करून घेतल्या होत्या. एकटीला पुरी करायला बराच वेळ होतो, त्यामुळे ते त्यामुळे मशीनवरच केला यावेळेस. तर छान अशा मशीनवरच्या पुऱ्या मस्त होतात. बघू शकता छान अशी आपली पुरी टम्म फुगलेली आहे. त्या पद्धतीने सगळ्याच पुऱ्या मी इथे तळून घेतल्या. छान नरम आणि मस्त पुरी झालेली आहे. तर पुरीच्या सारणामध्ये थोडं थोडी साखर ॲड केल्यानंतर ते तेल असं ओढल्या जात नाही. छान अशा बिना तेलाच्या अशा नरम पुऱ्या आपल्या होतात, खूप तेलकट अशा होत नाही. तर खूप सुंदर अशा आता आपल्या इथं पुरे पुऱ्या तयार झालेल्या आहे. छान भाजीसुद्धा तयार झालेली आहे, बघू शकता. त्यानंतर भाजीवर कोथिंबीर मी टाकून घेतलेली होती. तर आता नवरात्राची पुढल्या वर्षी पुन्हा वाट बघायची होती. नवी नवरात्राचे नऊ दिवससुद्धा संपलेले होते. तर इथे देवासाठी नैवेद्य काढलेला होता. हा एक नैवेद्य देवाचा होता, एक तुळशीसाठी काढलेला होता आणि एक शिवलिंग आहे आमच्याकडे, त्यासाठी एक नैवेद्य काढलेला होता. तर अशा पद्धतीने देवाचं नैवेद्य वगैरे काढून झालं. त्यानंतर आम्हीसुद्धा उपवास सोडला. तर मंडळी कसा काय भेटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस कसे काय केले, नवमीच्या दिवशी काय काय केलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू मंडळी पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.